आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
तालुक्यात बिबट्यांचा धुमाकूळ, रात्रीच्या वेळी पिकांना पाणी देताना शेतकऱ्यांची असुरक्षिततेची भावना. खमताणे बागलाण तालुक्यात सद्यस्थितीत सर्वत्र बिबट्यांनी धुमाकूळ घातला आहे. शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन रात्री पिकांना पाणी द्यावे लागत आहे. रात्रभर कुठे फटाके फोडून तर कुठे मोठ्या प्रमाणात उजेड आणि आवाज निर्माण करून बिबट्यांना पळवून लावण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र तरीही दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राणी बिबट्यांच्या भक्ष्यस्थानी पडत आहेत. या पार्श्वभूमीवर या समस्येतून सुटका मिळवण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजनेची गरज असल्याचे प्रकर्षाने जाणवू लागले आहे. सटाणा शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरील खमताणे, मुंजवाड, नवे निरपूर, पिंपळदर तसेच सटाणा शहरापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरील यशवंतनगर परिसरात मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या वाढीस लागली आहे. दररोज कुठे ना कुठे पाळीव प्राणी किंवा भटक्या कुत्र्यांना पळवले जात आहे. एवढेच नव्हे तर गुराखी आणि शेतकऱ्यांवर देखील थेट हल्ला चढवण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आठवड्यातून 3 दिवस उपलब्ध होणारी वीजही तासभरही सलग आणि पूर्ण दाबाने मिळत नाही. त्यामुळे दिवसा मोटारी चालू शकत नसल्याने पिकांना पाणी देण्यासाठी नाईलाजास्तव शेतकऱ्यांना रात्री शेतात जावे लागत आहे. परंतु बिबट्यांची भीती असल्याने शेतकऱ्यांना जीव मुठीत घालून पिकांना पाणी द्यावे लागत आहे. रात्री 10 वाजता थ्री फेज वीज पुरवठा येताच शेतकऱ्यांना सर्वप्रथम फटाके वाजवावे लागतात. त्यामुळे सर्वत्र शेत शिवारात दिवाळी असल्यासारखा धडामधूम आवाज सुरू होतो. सोबत उजेडासाठी बॅटरी आणि संरक्षणासाठी काठी घ्यावी लागत आहे. सध्या या बिबट्यांचे मोबाईलमध्ये छायाचित्रण करून ते सोशल मीडिया माध्यमातून व्हायरल केले जात आहे. शेतकरी अगदी सहजासहजी बिबट्यांचे फोटो काढू लागले आहेत. एवढंच नव्हे तर बहुतांश ठिकाणी भर दिवसा देखील बिबट्या किंवा त्यांच्या बछड्यांचे दर्शन होत असल्याने शेत शिवारात राहणाऱ्या कुटुंबामध्ये दहशत पसरली आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.